पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे झालेल्या हल्ल्याचा नांदुऱ्यात पत्रकार बांधवांकडून जाहीर निषेध नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणातील हल्लेखोरांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी 12 फेब्रुवारी रोजी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनामध्ये नमूद आहे की पुरोगामी संघटनांतर्फे पुणे येथे 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो कार्यक्रमात व्याख्याता म्हणून जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी त्यांचे वाहन अडवून दगडफेक केली, तसेच शाईफेक करून वाहनाच्या काचा फोडल्या. यात गाडीतील काही जण जखमी सुद्धा झाले असून हल्ल्यामध्ये निखिल वागळे हे सुदैवाने बचावले आहेत. वागळे यांच्यावर झालेला हा सातवा हल्ला आहे. यापूर्वी सुद्धा त्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले आहेत. पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा आम्ही पत्रकार बांधव जाहीर निषेध करतो. निवेदन देताना नांदुरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष तुकाराम रोकडे, गोपाल ढगे, विठ्ठल भातुरकर, सुरेश पेटकर, शैलेश वाकोडे, लक्ष्मण वक्टे, प्रशांत ढवळे, भागवत दाभाडे, शांताराम बेलोकार, संतोष तायडे, पुरुषोत्तम भातुरकर, दिलीप इंगळे, विलास निंबाळकर यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते.
संघाच्या वतीने महाराष्ट्रातील ख्यातनाम पत्रकार, निर्भीड पत्रकार निखिलजी वागळे यांच्यावर परवा पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही भ्याड कार्यकर्त्यांनी जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने निषेध करतो. हा जो भ्याड हल्ला झाला हा भारतीय लोकशाहीचा जो आता चौथा आधारस्तंभ आहे पत्रकारिता, त्याची मुस्कट दाबी आणि Maharashtra शासनाकडून वारंवार पत्रकारावर होणारे हल्ले, या हल्ल्याचा आम्ही Maharashtra नांदुरा तालुका संघाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध करीत आहोत. आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. पत्रकारिता करत असताना अनेक पत्रकारांचे मुर्दे पडत आहेत. या Maharashtra शासनामध्ये जे सत्ताधारी पक्ष जो आहे, भारतीय जनता पक्षाचे गुंड प्रवृत्तीचे लोक जाणीवपूर्वक पत्रकारांचं टार्गेट करत आहेत. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आज नांदुरा तालुक्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय तहसीलदार यांना आम्ही आमच्या निवेदन सादर करणार आहोत.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.